आपण मेल्यानंतर तरी आपल्याला किंवा आपल्या कुटुंबाला न्याय मिळेल आणि ज्यांच्यामुळं आपल्यावर ही परिस्थिती आली आहे त्यांना शिक्षा मिळेल असा भ्रम किंवा अशी भाबडी आशा ज्या कोणा लोकांना आहे ना किंवा असते ना, त्यांनी मरणाला कवटाळण्यापेक्षा जे आपल्यावर अन्याय करतायत ना त्यांच्या विरोधात संघर्ष करण्यासाठी उभं राहावं, त्यांच्या मुंडक्यावर पाय देऊन त्यांना धडा शिकवावा असं आज म्हणावं वाटतंय. कारण धनंजय नागरगोजे हा शिक्षक मेल्यानंतरही गुन्हा दाखल करण्यासाठी ज्या पद्धतीनं पोलीस प्रशासनानं दिरंगाई केली ना, त्यावरून एवढंच मला वाटतं की धनंजय तू चुकलास. या विषयावर आपण सविस्तरपणे बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. केज तालुक्यातील देवगाव येथील रहिवासी असलेल्या धनंजय नागरगोजे या पेशानं शिक्षक असलेल्या व्यक्तीनं धुळवडीच्या दिवशी संस्थाचालक विक्रम मुंडे, विजयकांत मुंडे, अतुल मुंडे आणि इतरांच्या त्रासाला आणि जाचाला कंटाळून फाशी घेऊन आत्महत्या केली. आपल्या 3 वर्षाच्या मुलीला लिहिलेल्या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलंय की श्रावणी बेटा, मला तू माफ कर, मी एक चांगला बाप होऊ शकलो नाही, कारण मी ज्यांच्या भरवशावर नोकरी करत होतो आणि तुझ्या भविष्याकडे बघत होतो त्यांनी तुझ्या आणि माझ्या भविष्याची राख रांगोळी केलेली आहे आणि त्यामुळं ते मला गेल्या 18 वर्षापासून पगारच देत नाहीत. आता संसाराचा गाडा हाकणं मुश्किल आहे आणि म्हणून मी मरणाला कवटाळतो आहे. हे त्यांनी फेसबुकवर, सोशल मीडियावर लिहिलं. ते निगरगट्ट असलेल्या विक्रम मुंडे, विजयकांत मुंडे यांनी वाचलं. त्याचसोबत ते पोलीस प्रशासनाने देखील वाचलं. पण सगळेच गेंड्याची कातडी असलेले आहे तो, म्हणजे त्यांना धनंजय मेला काय आणि जिवंत राहिला काय काही सोयर सुतक नव्हतं, कारण त्यांच्या हातात नोटाची बंडल वेळच्या वेळी मिळत होती आणि त्यांच्या तोंडावर देखील नोटाच्या बंडलाची पट्टी होती. त्यामुळंच न्यायव्यवस्थेची जरी डोळ्यावरील पट्टी काढण्यात आलेली असली आणि हातात संविधान देण्यात आलेलं असलं तरी देखील ही जी प्रशासकीय यंत्रणा आहे ना ती एवढी सडलेली आहे की हे लोक पैशासाठी बाप म्हणून बापाला सुद्धा पाहणार नाही किंवा माय म्हणून माईला सुद्धा आरोपी करायला मागं पुढं पाहणार नाही. एवढी नालायक आणि भ्रष्ट यंत्रणा ही सध्या आहे. काय राज्यामध्ये सगळीकडेच असं वातावरण आहे का? तर निश्चितपणे नाही. कायदा आणि सुव्यवस्था यावर आजही सर्वसामान्य माणसाचा विश्वास आहे. पण धनंजय नागरगोजे सारख्या जेव्हा केसेस येतात आणि त्यामध्ये गुन्हा दाखल करण्यासाठी 3-3 दिवसाची जेव्हा दिरंगाई होते ना, तेव्हा निश्चितपणे मला वाटतं की खाकीची लाज वाटू लागली.
म्हणजे ज्या बीड जिल्ह्यात धनंजय नागरगोजेनं मरणाला कवटाळलं ना, त्याच बीड जिल्ह्यात 3 महिन्यापूर्वी संतोष देशमुख नावाच्या एका नवतरुण आणि विकासाभिमुख नेतृत्व असलेल्या सरपंचाचा निर्घृण खून करण्यात आला. आणि या खुनामध्ये ज्यांच्यावर आरोप होते ना, त्या आरोपींसोबत पोलीस देखील आढळून आले. तो म्हणजे पोलिसांवर सुद्धा आरोप झाले. राजेश पाटील नावाचा एक PSI आणि प्रशांत महाजन नावाचा एक PI यांचा देखील या आरोपींना वाचवण्यासाठी सहभाग असल्याचं आरोप होत आहेत आणि तशा पद्धतीने त्यांच्यावर कारवाईची मागणी देखील झाली. पण काय झालं पुढं? थंड बस्त्यात पडलं. खाकीच्या वरिष्ठांनी खाकीच्या या कनिष्ठ लोकांची जी काही लबाडी होती ती लपवण्याचा प्रयत्न केला. असाच प्रकार खाकी घालणारे सुद्धा, म्हणजे पांढरी खाकी घालणारे आणि पांढऱ्या टोप्या घालणारे सुद्धा करतात. विक्रम मुंडे हा त्यातलाच एक. या विक्रम मुंडेंनी काय केलं? 18 वर्ष धनंजय नागरगोजे या शिक्षकाला राबवून घेतलं. लेकीबाळींचे लग्न असतील, आपल्या घरातले कार्यक्रम असतील किंवा आपली इतर संस्थेमधली कामं असतील, धनंजय सारख्या अनेक शिक्षकांना, अनेक कर्मचाऱ्यांना या विक्रम बाप्पाने अक्षरशः फुकट राबवून घेतलं. त्यांच्या संसाराची राख रांगोळी झाली तरी देखील यांना काही देणं घेणं नव्हतं. उलट जर का काही बोलायला गेलं तर तू फाशी घे, तू फाशी घेतल्यानंतर तूही मोकळा आणि आम्ही मोकळे, तुझ्या जागेवर आम्ही दुसरा माणूस भरू, अशी मूर्खपणाची मुक्ताफळं या विक्रम मुंडेसारख्या लोकांनी उधळली. आणि धनंजय नागरगोजे याने आत्महत्या केल्यानंतर त्याच्या मृतदेहाची विटंबना झाली नसेल एवढी या प्रशासकीय व्यवस्थेने त्याची विटंबना केली. म्हणजे झालंय काय की एक माणूस हा धडधडीतपणे दिवसाढवळ्या फास घेऊन आत्महत्या करतो, त्याबाबतचे आपले जे काही विचार आहेत किंवा ज्यांच्यावर कोणावर कारवाई होईल अशी अपेक्षा करतो, ते प्रशासकीय यंत्रणेतले, पोलीस यंत्रणेतले जे अधिकारी आहेत ना, ते निर्ढावल्या पद्धतीनं या सगळ्या गोष्टीकडं दुर्लक्ष करतात. तक्रारच नाही असं म्हणत 3-3 दिवस आरोपींना फरार होण्यासाठी अभय देतात किंवा चान्स देतात. शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे जे कोणी वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील ना, यांनी थोडी तरी लाज ठेवायला हरकत नव्हती, कारण त्यांना सदरक्षणाय आणि खलनिग्रहणाय हा ब्रीद घेऊन किंवा ही शपथ घेऊन जी वर्दी दिलेली आहे ना, ती लोकांच्या सेवेसाठी दिलेली आहे. 4-2 बाजार बुणग्यांच्या सेवेसाठी किंवा 4-2 माजलेल्या पुढाऱ्यांच्या सेवेसाठी दिलेली नाही. मात्र पैशापुढं शिवाजीनगर असो किंवा पोलीस अधीक्षक कार्यालय असो, प्रत्येक जण दुर्लक्षच करतो आणि त्यामुळं सर्वसामान्य माणसाने कायद्यावर आणि कायद्याच्या रक्षकांवर विश्वास ठेवायलाच नाही पाहिजे.
धनंजय हा खरोखर चुकलाय, म्हणजे त्याचं कुटुंब उघड्यावर पडलंय, त्याचे आईबाप हैराण आहेत, पोटचं पोरगं गेलंय म्हणून ते रडताहेत. 3 वर्षाची पोरगी बापाचा शोध घेते आहे, पण तिला काय माहीत की आपल्या बापानं ज्यांच्यामुळं आत्महत्या केली किंवा ज्यांच्यामुळं मृत्यूला कवटाळलं ते आजही पोलिसांच्या आशीर्वादानं उजळ माथ्यानं फिरतायत. लाख, 2 लाख, 4 लाख, 10 लाखात सेटलमेंट झाली असेल, कितीच झाली ती माहीत नाही, पण या सगळ्या प्रकरणामध्ये सेटलमेंट झाली आणि त्याच्यामुळं 3 ते 4 दिवस धनंजय नागरगोजे प्रकरणामध्ये गुन्हा दाखल करण्यास उशीर झाला. या सगळ्या प्रकरणाची चौकशी उच्चस्तरीय प्रकरण लेवलवरून व्हायला पाहिजे. म्हणजे जर का एखाद्या माणसानं आत्महत्या केली तर त्याचा विषय जर का मुख्यमंत्र्यांपर्यंत किंवा विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये गेला तरच न्याय मिळणार, अशी परिस्थिती आहे का महाराष्ट्रात? इतर वेळी न्याय मिळणारच नाही का? मग असा जर का विचार केला तर प्रत्येक आत्महत्या करणाऱ्या माणसाला विधानसभेचं पावसाळी, हिवाळी किंवा उन्हाळी अधिवेशन कधी आहे, अर्थसंकल्पीय अधिवेशन कधी आहे हे बघूनच आत्महत्या करावी लागेल. याची दखल देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घ्यायला पाहिजे. म्हणजे बीड जिल्ह्यामध्ये पोलीस अधिकारी किती भ्रष्ट आहेत, किती कायदा धाब्यावर बसवणारे आहेत, हे अनेक उदाहरणावरून समोर आलेलं आहे. म्हणजे धुळवडीचे रंग हे न्यायाधीश आणि सस्पेंडेड अधिकाऱ्यांनी, पोलीस अधिकाऱ्यांनी एकत्रितपणे उधळले असे बीडचे पोलीस आहेत. आणि ज्यांची बदली करून इथं कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी म्हणून त्यांच्या हातात कमान दिली ना, त्या पोलीस अधीक्षकांनी देखील धनंजय नागरगोजेला न्याय देण्याच्या ऐवजी तक्रारदार नाही या सबबीखाली गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली हो. म्हणजे चाललंय काय? या पोलीस अधिकाऱ्यांना वाटेल तसा ते कायदा वाकवणार का? एरवी जर का एखादा माणूस ट्रिपल सीट चालला किंवा एखादा माणसाकडे जर काही PUC नसेल तर यांचे पोलीस 10, 20, 100 रुपये घेतल्याशिवाय किंवा दंड केल्याशिवाय सोडत नाही तो. सर्वसामान्य माणसाने जर का कायदा मोडला तर त्याला एक न्याय आणि पुढाऱ्याने किंवा यांचे खिसे भरणाऱ्याने लाखो रुपये यांच्या तोंडावर मारणाऱ्याने कायदा मोडला, एखाद्याचा जीव घेतला तर त्याच्यासाठी वेगळा कायदा. हा कुठला न्याय फडणवीस साहेब? आणि त्याच्यामुळं धनंजय नागरगोजे प्रकरणामध्ये जाणीवपूर्वक शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक असतील, त्यांचे स्टाफ असेल किंवा पोलीस अधीक्षक असतील, यांनी ज्या पद्धतीनं जाणीवपूर्वक दिरंगाई केली ना, या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे आणि धनंजयला न्याय मिळालाच पाहिजे.
जर का संतोष देशमुख याच्या हत्या प्रकरणामध्ये दुसऱ्याच दिवशी गुन्हा दाखल झाला असता आणि आरोपींच्या शोधासाठी पोलीस पथकं गेली असते ना, तर एवढं 4 महिने वैभवी देशमुख किंवा धनंजय देशमुखला दारोदार फिरण्याची वेळ आली नसती. आता जर का धनंजय नागरगोजेच्या कुटुंबाला रस्त्यावर येण्याची वेळ येऊ द्यायची नसेल तर असे जे भ्रष्ट अधिकारी आहेत ज्यांनी पैसे खाऊन हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केलाय त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी जनतेतून होते आहे. आणि त्यामुळंच आम्ही सुरुवातीलाच म्हटलं की धनंजय, तू जरी सुटला असते आणि तुला जरी असं वाटत असेल की मी मेल्यानंतर या लोकांना शिक्षा होईल, यांची पापं बाहेर येतील आणि यांना योग्य त्या प्रकारे कायदा हा शिक्षा करेल, तरी देखील मित्रा तुझी ती अपेक्षा फोल होती. कारण इथं हर शाख पे उल्लू बैठा है, अंजामे गुलिस्ता क्या होगा असं म्हणण्याची वेळ आलेली. प्रत्येक जण, मग तो पोलीस प्रशासनातला असो, पुढार राजकारण्यामधला असो, पुढारी असो, प्रत्येक जण हा पैशाच्या गादीवर बसलेला आहे. त्याच्या अंगावर देखील पैसे आणि पैशाच्याच माज आहे आणि त्यामुळं कारवाईची अपेक्षा इथून पुढं कुणीच करायची नाही. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.